नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवान आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भावनांशी भाजपनं खेळी केल्याचा आरोप आता त्यांच्यावरती केला जातोय. भावनांशी भाजपला काही घेणं देणं नसल्याचा दिसतंय, कारण नक्षली हल्ल्यात शहीद झालेले जवान सुरेश तेलामी यांच्या पार्थिवावरती एक दिवस उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. GADCHIROLI चे पालकमंत्री अमरीश अत्राम यांना कार्यकर्त्यांच्या मुलाचा विवाह सोहळ्याला हजेरी लावणं फार महत्त्वाचं होतं. या कारणामुळे या अंत्यसंस्काराला उशीर झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान अशा बेजबाबदार वागण्यामुळे पालकमंत्री अमरीश अत्राम यांच्यावरती मात्र चोहो बाजूंनी टीका केली जाते. आपण बघतोय की शहीद झालेले सुरेश तेलमी यांचा अखेरला मानवंदना द्यायलाच आहे ते पालकमंत्री एक दिवस उशिरा खरं तर गेलेत, त्यामुळे नक्षली हल्ला शहीद झालेल्या सुरेश तेलमी यांचा अंत्यसंस्कार हा एक दिवस पुढे ढकलण्यात आला. GADCHIROLI चे पालकमंत्री अमरीश अत्राम यांना कार्यकर्त्यांच्या मुलाचा विवाह सोहळ्याला हजेरी लावणं महत्त्वाचं होतं आणि याच कारणामुळे अंत्यसंस्काराला उशीर झाल्याची माहिती ही समोर येते. दरम्यान अशा बेजबाबदार वागण्यामुळे पालकमंत्री अमरीश अत्राम यांच्यावरती चोहो बाजूंनी टीका होते. बघतोय की गेल्या काही दिवसांपासून नक्षलवादी हल्ला सुरू आहे आणि नक्षलवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान आणि त्यांच्या कुटुंबियांशी भावनांशी भाजपला आता काहीच घेणं देणं नसल्याचं दिसतंय, कारण नक्षली हल्ल्यात शहीद झालेले जवान सुरेश तेलमी यांच्या पार्थिवावरती एक दिवस उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. GADCHIROLI चे पालकमंत्री अमरीश अत्राम यांना कार्यकर्त्यांच्या मुलाचा विवाह सोहळा हजेरी लावायची होती आणि ती त्यांना महत्त्वाची असल्यामुळे या अंत्यसंस्काराला उशीर झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान अशा बेजबाबदार वागण्यामुळे पालकमंत्री अमरीश अत्राम यांच्यावरती मात्र चोहो बाजूंनी टीका होते. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांच्याकडून. गजानन, अत्यंत बेजबाबदार असं जसं वागणूक ही आहे ती GADCHIROLI च्या पालकमंत्र्यांची दिसून येते. अमरीश अत्राम यांनी खरं तर या शहीदाला मानवंदना देण्यासाठी उपस्थित राहायला हवं होतं, पण यांच्यामुळेच या सगळ्याला उशीर झाल्याची माहिती समोर येते. काय सांगशील या सगळ्याविषयी?
नक्कीच जी माहिती मिळते GADCHIROLI जिल्ह्यातील तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांकडनं आणि वार्ताहरांकडनं, म्हणजे GADCHIROLI चे पालकमंत्री तब्बल उशिरा पोहोचले आणि त्यामुळे सुरेश तेलामी हे जे शहीद झाले जवान भामरागडमध्ये नक्षली हमल्यात, त्यांचा अखेरची मानवंदना उशिरा झाली आणि त्यामुळे काल त्यांची अंत्यविधी होऊ शकली नाही. ती आजच्यावर एक दिवस उशिरा करण्यात आली. यात धक्कादायक बाब अशी आहे की जे जनतेचे प्रतिनिधी आहे, ज्यांच्यासाठी हे सगळे जवान तिथे नक्षलवाद्यांशी लढत असतात, त्यांच्या अंतिम मानवंदनेसाठी हे राज्यमंत्री अमरीश आत्राम वेळेवर पोहोचलेले नाही आणि त्यामुळे उशीर झाला. अत्यंत धक्कादायक बाब आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे अमरीश आत्राम उशिरा पोहोचले त्या ठिकाणी, परंतु इतर जे पदाधिकारी आहेत म्हणजे त्या GADCHIROLI जिल्ह्यातले खासदार असो, आमदार असो किंवा गृहराज्यमंत्री असो, कोणीही त्यावेळेस तिथे उपस्थित नव्हते. अत्यंत धक्कादायक बाब आहे की ज्यांच्यासाठी म्हणजे इथे समाज सुरक्षित राहावा म्हणून जे नक्षलवाद्यांशी रात्रंदिवस लढत असतात, तो जवान शहीद झाला आणि त्यांच्या अखेरच्या मानवंदनेसाठी पालकमंत्री उशिरानं पोहोचतात, इतर आमदार आणि मंत्री उपस्थित राहत नाही. अत्यंत धक्कादायक बाब आहे.
नक्कीच आपण बघतोय गजानन, अत्यंत धक्कादायक बाब आहे खरं तर, पण धन्यवाद तू दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की नक्षलवादी हल्ल्यामध्ये सुरेश तेलामी हे शहीद झाले होते, पण त्यांच्या पार्थिवावरती एक दिवस उशीर आहे अंत्यसंस्कार करण्यात आले. GADCHIROLI चे पालकमंत्री अमरीश अत्राम यांना कार्यकर्त्यांच्या मुलाचा विवाह सोहळ्याला हजेरी लावणं त्यांनी त्याला महत्त्व दिल्यामुळेच या सगळ्या अंत्यसंस्कारा उशीर झाल्याची माहिती आहे ती समोर येते.